मला ना अजिबात नाही राहायचं या माणसासोबत. दरवेळेस मीच ऐकायचं सगळ्यांचं, मीच करायचं, पण माझं कोणीच नाही ऐकायचं.
अरे ऐक की, अय अरे माय पाय दुखत आहेत का? तू कुठून निघाली?
कोण असं कोणी सांगितलं तुम्हाला माझ्या मागे यायला? काही गरज नाही यायची.
आणि तू निघून चालली, मग मी बसू घरीच?
हा बसा घरीच, नाही तर तुम्हाला काय गरज राहिली आता माझी?
तू कुठं निघाली?
निघाली मी, कुठं पण जाईल रस्ते रस्त्याने. तुम्हाला तर नाही ना गरज माझी, जाऊ दे ना मग.
अरे कशी एडाऊन करते रे तू?
मी करते काय वेड्यावानी? तुम्ही करतात, करत नाही दिसत नाही का?
मी काय केलंय? अरे मला सकाळपासून मला जेवाय नाही, तशीच निघाली घर सोडून लगेच.
मग किती? तुमच्या कामासाठीच आणलंय फक्त मला, हाय का नाही? दुसरं कशासाठी नाही आणलं.
तू तू घरी चल.
मला नाही यायचं घरी, मला हात लावायचं नाही. दोघा दगड घालीन मी आता. माणूस 2-3 दिवस झाले सांगते, लग्न झाल्यापासून सांगते की मला कोकणात फिरायला जायचं, एकदा तरी नेलं का हो तुम्ही?
अरे मग आता ही वेळ आहे का वाऱ्या कावदानाची?
मला नाही माहिती कधी का असणार, मग कधी असते वेळ? पावसाळ्यात म्हणतात लय पाऊस असतो नको जायला, उन्हाळ्यात म्हणतात उले ऊन असतो नको जायला, हिवाळ्यात म्हणतात, मग कधी जायचं?
जाऊ.
नाही मला आता जायचंय.
मग काय कर, नाही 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 झालं काय करत आता?
तुम्ही मग बघा हे असं आहे तुमचं, माझ्यासाठी काहीच नाही होत, तुमच्यासाठी मी सगळं करायचं, जेवण बनवा, हे करा ते करा, आहे की नाही? राहायचंच नाहीये, जाओ तुम्ही, तुमच्यासोबत राहून काय फायदा नाही.
अरे ऐक की, अरे माय लय पाय दुखत आहेत मला.
मग मी काय करू? नका येऊ मागं, मी सांगितलं का या म्हणून नका येऊ, काय करते आले ना मागं, बघा डोक्यात दगड घालणार आहे आता, मला नाही सांगायचं काही, काय गरज नाहीये.
अरे थांब की, ऐकत जा ना. अरे तो ती येड्यान कशी करते? अरे थांब ना बाबा. अरे
मग हात नाही लावायचा, मी खरं डोक्यात दगड घालीन. माणूस 3-4 दिवस झाले सांगते तेव्हा नाही कळलं का?
अरे बस ना बाबा, आता कमर राडा करते इथं कोणी असलं बघितलं काय करायचं बरं? मी माय इज्जतच घाल सगळी तू पाण्यात.
बघ हा वा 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 वा, जस का तुम्ही बायकोला जर सुखात ठेवलं तर तुमची उलट जास्त इज्जत राहील, अशी नाही राहणार.
अरे लय सुखात आहे, तुला काय अडचण आहे? खाऊन पिऊन तर सुखी आहे ना तू.
हा म्हणजे मीच, मलाच येड लागलं ना सारखं सारखं भांडायला, आहे का नाही?
कशाला भांडते मग, गप बसायचं.
मग काय होतं तुम्हाला कोकणात घेऊन जायला? एकच तर इच्छा मागितली, ती पण नाही का तुम्ही पूर्ण करू शकत?
आ जाऊ जाऊ.
कधी जाऊ? लगेच जायचं मला. सगळ्या बाया जाऊन येतात.
एक काम करतोय, बाप्पा सांग माझे पैसे टाकावं माझ्या अकाउंटला, माझ्याकडे आता पैसे नाहीत.
जाताना मग मी माझ्या बापाकडे जाऊन राहते, तुमच्याकडे कशाला राहू? नाही राहत.
अरे बापाकडे कशाला जायचं राहायला? मी नेतो म्हणला ना तुला.
कधी नेणार?
हे सगळं तुझ्या बापामुळेच होतंय.
माझ्या बापाला बोला काहीतरी, बोला मग तुमच्या डोक्यात दगड घालणार आहे मी आता, तुम्ही बोला काय?
घाल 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 डोक्यात दगड हं.
वहिनी, काय चाललंय? दगड सोडा.
अहो बघा ना भाऊजी कसं करतात बरं हे.
काय झालं?
माझं चुकलं, मी त्याच्यासोबत लग्न केलं.
अगं काय झालं? मारू नको.
आता माझ्या डोक्यात दगड घालते, तिला दिसलं होय तुम्हाला? तिला हाणलेलं दिसतंय का तुम्हाला पण?
हा बघ मला अहो का जीणं मुश्किल केलं हो माझं भाऊजी.
नाही काय वहिनी,
देवा.
वहिनी शांत स्वभावचे आहे, ते एवढे रडतात म्हणजे काहीतरी झालं असेल.
कशाचं ते दिसतंय का तुम्हाला काय चाललंय तिचं?
काय झालं?
काय सांगायचं, लग्न झाल्यापासून माणसाला फक्त एकदाच म्हणलं मला फक्त कोकणात घेऊन जा, तरच त्यांनी मला मरणाची बडबड चालू केली.
न्या ना मग.
काय राव संदीपराव, हा अहो कोकण म्हणजे इथं एक पाऊल टाकलं की कोकण येतंय, तुम्ही तिथल्या तिथं नेत नाही वय.
अहो तिचं ऐकत आहे तुम्ही राव. बरं मला सांगा, तुम्ही गेलेत का कुठे फिरायला कधी? हा.
नाही नाही, पण विषय कोकणाचा चाललाय ना आपला.
नाही, मग मी ठेव ना कोकणात असून तुम्ही गेलेत का कधी फिरायला?
पण मला पण कुठे नेलंय तुम्ही?
आपण वहिनी, मी म्हणतो कोकणात जायचंय कशाला तुम्हाला?
मी मग मग तेच सांगतो, तुम्ही समजूतदार आहेत का नाही? मग तुम्ही मांडला का नवरावर?
हा पण
हे सकाळ सकाळ घर सोडून चालले, मला जेवाय नाही हो, सकाळपासून चहा नाही मला.
अहो मी फक्त काय म्हणलं, आज नाही उद्या जाऊ, किती दिवसापासून सांगतात. बरं कोकण नाही कुठे तरी घेऊन जावं का नाही या माणसाने? कुठे तरी घेऊन जायचं ना मग.
अरे कुठं तरी काय, 4 दिवसाला माहेराला जाते राव, तेव्हा तिचं कोकण म्हणायचं.
चुकलं माझं, चुकलं रे देवा, ह्या माणसासोबत लग्न केलं.
आता काय मी माझं तोंड आणून देऊ का?
जिंदगी बरबाद. हा तेच राहिले आता, बघा बरं कशी बोलतात.
नाही नाही
अहो पण ती एवढं म्हणते तर न्या ना तिला कोकणला एकदा.
माझ्याकडे नाहीत पैसे, मी का आता खोटं बोलन का?
साधारण कदा तारमळ या माणसाची, एवढं शेतात राबू राबू घेतात तरी पण कधी म्हणणार नाही की हा बाबा आता पैसे आले जाऊ म्हणून आपण.
वहिनी, सगळी सोंगा आणता येतात, पैशाची नाही आणता येत. असं थोडीफार अडचण त्याची समजून घ्यावा.
माझ्या माझ्या अडचण हो, मी म्हणला मग बापाकडून पैसे घे ना, तुझ्या बापाकडून घेतलं की मी लगेच येतो गाडी करून.
आता माझा बाप कुठून देईन बरं, त्याने विचार करायला पाहिजे का नाही?
पण तुम्ही माणसं बापावरच का बरं अडून राहता बरं?
अहो मग पत्र्याच्या घरात राहणार यांच्या घरावर मला नुसते चल चल बाहेर, मी काय करू?
बरं फक्त म्हणायला तर पाहिजे ना, जाऊ दे बाबा ह्या महिन्यात ऍडजस्टमेंट करायचं असलं कसं पण होतं, तुम्हाला करायचंच नाहीये.
अहो ऍडजस्टमेंट म्हणजे तुम्हाला एकट्याला पाठवून जमणार आहे का कोकणाला? हा.
नाही पण तिचं बरोबर आहे ना, बरोबर बोलते ती. तुम्हाला नेता येत नाही का? ऍडजस्ट करायचे पैसे कुठून तर न्यायचं ना तिला फिरायला.
भाऊ देतो का पैसे उसने थोडे?
आमच्याकडे कुठं पैसे आहेत?
हा मग सांगा ना तिला.
आता कसं कोकण का इथल्या इथे का हात करून कोकणला जायला?
आता तर म्हणले तुम्ही इथं आहे म्हणून.
अहो इथं म्हणजे ह्या काय ते लांब येले.
हा मग सांगा हिला पैसे लागत आहेत म्हणून.
बरं कोकण नाही दुसरीकडे तर घेऊन जा.
कुठं माहेराला जायचं का परत?
आलं ब्या सोडूनच जा मला माहेरी, मला यायचंच नाही आता, मला राहायचंच नाही तुमच्या सोबत.
राहा शांत.
हे असं असतंय, बायकांचा हट्ट आणि लहान पोरांचा हट्ट पुरवावाच लागतोय. एक काम करा ना, तुम्ही अजून 4-5 महिने गेले की जाऊन या एकदा कोकणाला, तवर पैसे साठवा.
मग मी त्यांना तेच म्हणते, तसं पण नाही म्हणत, डायरेक्ट नाहीच पाड असतो त्यांचा. नाही नाही राहू दे आता, कुणीच मला कुठंच घेऊन नका जाऊ. आपण काय करू, आपण रानातले पैसे आले का आपण दोघीच जाऊयात. हा हा जाऊयात, 8 तारखेला माझं पेमेंट होणार, आपण जाऊयात.
चालतंय ना. हा कधी जायचं?
हा बसा तुम्हीच दोघी, दोघं तसंच घरी.
हा माझ्याकडं पाहू.
चल ग आपण तयारी करू, चल ग चल ग चल.
अरे पण मी काय म्हणतोय, आपल्या रानात एवढी नारळाची झाड आहे, तेच आपलं कोकण. ए बाबा, अरे हे काय आहे? तुझ्या बायकोमुळे माझी गेली ना निघून.
अरे निघून जाऊ दे मला, मला सकाळपासून चहा नाही दिला म्हण, सकाळ सकाळ घर सोडून चालले, काय करू मी तरी? अहो दगड उचलते राव रस्त्यात.
नाही नाही, तुला चहा नाही आणि मला काय भेटन आता? हा.
काय करायचं आपण? जायचं कुठं बाहेर?
कुठं जातो यांना आण आधी माघारी.
कुठं जात नाही ते, या कुठं जाणार आहेत जावा?
हा ती बी खरं आहे राव.
हा
या कुठं नाही जायचे, येते ना माघारी.
मग.
चला मग, आपला चहा आपणच करून पिऊ आता.